मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातारा जिल्ह्यातील तसेच खटाव तालुक्यातील मायणी प्राथमिक आरोग्य केंद्र याच्या वतीने आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक आणि आरोग्य कर्मचारी यांचा स्नेहमेळावा कातरखटाव येथे नुकताच पार पडला. खटाव तालुक्यातील छोट्याशा खेडेगावातील पडळगावचे सुपुत्र जयप्रकाश सानप पाटील यांची मायणी येथून माण तालुक्यातील म्हसवड पुळकुटे येथे आरोग्य सहाय्यक म्हणून नुकतीच नियुक्ती झाली आहे. आशा स्वयंसेविका ह्या भागात जाऊन तळागाळापर्यंत काम करीत असतात. मायणी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाटील दादा आणि पंडित दादा यांनी खूप चांगल्या कामाचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. लसीकरण असो किंवा अजून काही असो, आशा स्वयंसेविकांना, कर्मचाऱ्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले आहे. त्याबद्दल त्यांनी कातरखटाव येथे सर्व आशा स्वयंसेविकाचा कार्यक्रम घेऊन एक वेगळा उपक्रम स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने दाखवून दिला आहे. यावेळी सुरेंद्र गुदगे म्हणाले, जयप्रकाश सानप पाटील आणि पंडितदादा यांनी जिथे जिथे आरोग्य केंद्रात काम केले आहे तिथे सेवा देत असताना ज्या सर्वांचं सहकार्य लाभले त्या सगळ्यांच्या प्रती एक ऋण व्यक्त करावे असं एक संयुक्त कार्यक्रम मला आज इथे दिसून येत आहे, असे सुरेंद्रदादा गुदगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अशा तऱ्हेने सर्व वरिष्ठ पदाधिकारी, आजी माजी आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका यांचा कार्यक्रम घेऊन एक वेगळा उपक्रम स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने दाखवून दिला आहे. जिथे सेवा तिथे त्या कामची मुहूर्तमेढ चांगल्या पद्धतीने रोवली आहे, असे मान्यवरांनी उद्गार काढले. यावेळी सुरेंद्रदादा गुदगे, तालुका आरोग्य अधिकारी मान डॉक्टर लक्ष्मण कोडलकर, सतीश मर्ढेकर, मधुकर पवार, राजेंद्र शिंदे, विशाल रेळेकर मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आज या ठिकाणी मायणी पडळ प्राथमिक आरोग्य केंद्र, फक्त मायणी प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्नेहमेळा कार्यक्रम आहे. तर इथं आशा स्वयंसेविका, सिस्टर, कर्मचारी त्या म्हणजे आरोग्य केंद्राच्या, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
नमस्कार, मी आशा सुपरवायझर, गटप्रवर्तक, प्राथमिक आरोग्य केंद्र मायणी. तर आजच्या कार्यक्रमाचं नियोजन म्हणजे सस्नेह भोजन आणि पंडितांना आणि पाटील दादा यांची कोळकोटी PHCला बदली झाली, त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे आणि सर्वांना म्हणजे सन्मानाने सांगितले, म्हणजे बोलवले इथं. थोडक्यात छोटा कार्यक्रम आणि आपली एक फॅमिली तयार झाली आहे ह्या कार्य म्हणजे कुठल्या तरी कार्य निमित्ताने. तर त्या संदर्भात त्यांनी आदर सत्कार आणि सर्वांना सस्नेह भोजन याचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांचे आभारी आहोत आणि
पर त्यांच्याविषयी तुम्हाला आता काय वाटते?
सर्व
कार्यक्रम त्यांनी म्हणजे एक विषय दुसरा असा आहे की म्हणजे तुम्ही असं प्राथमिक आरोग्य काम केलं, म्हणजे भागात सर्वे केला, त्याच्याविषयी कार्यक्रम आहे की आपलं स्नेहमेळावा त्यांच्या बदलीसाठी, तिथून बदली जर ह्यासाठी स्नेहमेळावा घेतला का?
हां, असं घेतलंच नाही मेळावा, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप छान म्हणजे काम केले.
काम केलेलं आहे.
हां, उद्दिष्ट पूर्ण केले PSCचं.
अच्छा अच्छा.
प्रसूती असो किंवा कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम असो, हे सर्व कार्यक्रम आम्ही उद्दिष्टानुसार पूर्तता केलेली आहे आणि त्यांनी खूप छान आम्हाला मार्गदर्शन केले आतापर्यंत.
अच्छा, हां. अच्छा. अच्छा, काय सांगाल तुम्ही?
नमस्ते, मी कुलकर्णी सिस्टर, प्राथमिक आरोग्य केंद्र मायणी.
हां. हां. अच्छा.
दादा पाटील दादा हे आमच्याबरोबर फार छान प्रकारे काम करत होते. कुठल्याही कर्मचाऱ्याला किंवा कुठल्याही आशा स्वयंसेविका असो, गटप्रवर्तक असो किंवा कुणीही कर्मचारी असो, कुणालाही कुठल्या कधीही कुठल्या पद्धतीनं म्हणजे चांगल्या पद्धतीने वागवलेलं आहे, काही त्रास दिलेला नाही.
अच्छा, हां. हां.
आणि दुसरं म्हणजे पंडितांना, आमच्या पंडितांना हे MPW म्हणून आमच्या इथं कार्यरत होते आणि सातारा जिल्ह्यामध्ये 2 वेळ फिरती करणारे कर्मचारी म्हणजे पंडितांना.
हां. बरं. पंडितांना पाटील ह्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हां,
काय ते वाटतं, कसा स्वभाव, कामं कशी करून घ्यायची पद्धत?
पंडितांनाविषयी जर सांगायचं झालं तर पंडितांना हे उपकेंद्रातील सर्व कर्मचाऱ्यांना मिळून मिसळून घ्यायचे.
हां.
कधी वाद, तंटा, भांडण असं कधी काय झालं नाही आणि 2 वेळ फिरती करणारे कर्मचारी आहेत ते.
हां. बरं, अजून काय सांगाल तुम्ही?
निधी उपलब्ध करून दिला आणि निधी उपलब्ध करत असताना कर्मचाऱ्यांच्या सुखसोयी ह्या आपण रुग्णकल्याण समितीच्या निमित्तानं त्या ठिकाणी पाहिल्या आणि आपल्यासारखा लढवय्या नेता आणि लढवय्या कर्मचाऱ्यांना साथ देणारा आपण या ठिकाणी निश्चितपणे सार्थ अभिमान आहे की मला माझ्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र मायणी येथे काम करायला मिळालं. वास्तविक मला पंचायत समिती खटाव येथे काम करण्याची संधी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करण्यासाठी खूप प्रयत्न केला, परंतु त्याहीपेक्षा मी आनंदी राहिलो की आपण प्रतिनियुक्ती देऊनसुद्धा आपण त्या ठिकाणी मला मायणी येथे संधी काम करण्याची संधी दिली आणि या ठिकाणी.
हां.
उपकेंद्र चितळी, खाडे सिस्टर बोलते. पाटील दादा आणि पंडित अण्णांच्या या दोघांच्या विषयी बोलायचं झालं तर यांच्याकडून कामाची सुरुवात कशी करावी, कशी असावी, त्यांच्याकडून आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलो.
हां. हां.
प्रथमतः त्यांना भांडणं करायला एकतर आवडत नव्हते. सगळ्यांच्यात मन मिळावं असं त्यांनी काम केले व वेगवेगळ्या उद्दिष्टाप्रमाणे मार्गदर्शन केले.
बरं.
उद्दिष्ट कसे पूर्ण करावे हे त्या दोघांच्याकडून आम्ही शिकलो.
अच्छा, हां.
आणि सगळ्यांना हसून मिळून हसत खेळत असे आमच्याकडून काम करून घेतले. हे आमचे दोघं आदर्श आरोग्य सहाय्यक दोघं पण आहेत, त्यांची आता बदली पुळकोट PSC येथे झाली.
हां.
आणि माझे वर्गमित्र आहेत पंडितांना, म्हणजे पहिल्यापासून आम्ही एकत्र शाळेत पण असायचो, यायचो जायचो. त्याच्यामुळं मायणी तर कराडला मग आम्ही दोघे एकत्रच काम करत होतो. नंतर कराडहून माझी बदली इकडं कातरखटावला झाली. कातरखटावला पण आम्ही दोघे एकत्र काम केलं.
हां.
नंतर कातरखटावरून प्राथमिक आरोग्य केंद्र मायणी येथे एकाच वेळी आम्ही दोघं पण तिकडंच हजर झालो. तर आम्ही बहिणी भावंडाप्रमाणे एकत्रच काम करत होतो. इथून पुढं योगायोग आला तर मान तालुक्यात पण मला संधी मिळाली तिकडं, तर मी पण पुढल्या वर्षी जाणारच आहे. असे दोघं पाटील दादा आणि पंडितांना हे आदर्श बहिणी भावंडासारखे आहेत, एवढं बोलतो त्यांच्या.
अच्छा अच्छा
मी अंजना बागडे, आशा सेविका म्हणून काम करते मायणी PSCमध्ये. मी पाटील दादांबद्दल आणि पंडितांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. पाटील दादा म्हणजे खूप खूप चांगले कार्यकर्ते आहेत ते, सॉरी आरोग्य सहाय्यक आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं मायणी PSCमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आशा सेविकांकडून काम करून घेतलं आहे, उद्दिष्ट पूर्ण झालं आहे. आणि पाटील दादा खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत. आम्हा सगळ्यांना खूप चांगलं समजावून घेतलं आहे, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे.
अच्छा
प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक मोहिमेमध्ये जे काही योजना आल्या, जे काही सर्वे असू दे किंवा प्रत्येक गोष्टीबाबतीत त्यांनी आशा सेविकांना सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आहे.
अच्छा.
पंडितांनी पण खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये, लसीकरणाच्या बाबतीत असो किंवा बाकीच्या सर्वे असो, सर्वेचं रजिस्टर असो, प्रत्येक बाबतीमध्ये त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आहे. सगळ्या आशा सेविकांचं जे काही त्यांच्या अडचणी असतील तर त्यांनी त्याच्यावर ते त्यांचं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं आहे. आणि पंडितांना खूप चांगले आरोग्यसेवक होत आहेत आणि त्यांच्या पुढच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या सगळ्या आशांकडून आणि आमच्या गटप्रवर्तक मॅडमच्या कडून त्यांना पुढच्या भावी कार्यकिर्दीसाठी त्यांना आमच्याकडून शुभेच्छा. आणि पाटील दादांनाही आमच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
वाटचालीस शुभेच्छा.
आणि पाटील दादा परत आमच्याकडे यावेत अशी मी आशा करते.
अच्छा अच्छा.
आणि सगळ्यांना माझ्या खरंच खूप शुभेच्छा.
ओके.
खरं तर आज कोडलकर साहेब, जयप्रकाश पाटलांनी आणि आमच्या पंडितनी एक चांगला योग जुळवून आणला आहे. जिथं आपण काम केलं, ज्यांच्याबरोबर काम केलं, तिथं सेवा देत असताना ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं त्या सगळ्यांच्या प्रती एक ऋण व्यक्त करावं. आणि जिथं आता आपण नव्यानं नोकरी करायला चाललो आहे त्या सर्व मान्यवरांचा सन्मान करावा, असा एक संयुक्त कार्यक्रम मला इथं दिसतोय.
मायणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करत असताना आशा स्वयंसेविकांपासून ते आमच्यासारख्यांच्यापर्यंत सगळ्यांची या कार्यक्रमाला इथं हजेरी दिसते आहे. आणि आता जिथं तुमच्याकडे पुन्हा तुमच्या हाताखाली जिथं काम करायला नव्यानं सुरुवात करायची आहे तिथलेही सगळे इथं उपस्थित दिसतात. खरं तर जयप्रकाश पाटलांना मी फार जवळनं ओळखतो, त्यांच्या कुटुंबातलाच आम्ही एक भाग असल्यासारखा आहे आणि त्यांचा आरोग्य सहाय्यक म्हणून मायणीमध्ये केलेली सेवा असेल किंवा त्याआधी तालुक्यामध्ये केलेली सेवा असेल, खरं तर पंचायत समितीमध्ये ते कार्यरत होते. मी आग्रहानं त्यांना मायणीला नेलं, कारण मला मायणी प्राथमिक आरोग्य केंद्राची सुधारणा करायची होती. मी
बोला.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र मायणी या ठिकाणी आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय जयप्रकाश पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी एक आदर्शवत उपक्रम म्हणून मायणी येथे आज एक स्नेह आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक आणि आरोग्य कर्मचारी असा एक स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमास आम्ही आज आवर्जून उपस्थित राहिलो. खऱ्या अर्थानं जयप्रकाश पाटील यांच्याबाबत बोलायचं झालं तर एक चाप्याचं उदाहरण देता येईल. ते एक चाप्याचं उदाहरण म्हणजे जिथं जाईल तिथं सुगंध दरवळणार, त्या पद्धतीनं जिथं जाईल त्या PHCला एक संघटनात्मक वातावरण निर्माण करणारा कार्यकर्ता म्हणजे जयप्रकाश पाटील. एक सर्वच केडरना आज मी त्यांच्याबरोबर जिल्ह्याचं आरोग्य संघटनेचं काम करतो आहे, आरोग्य पतसंस्थेत काम करतो आहे. आरोग्य पतसंस्थेत चेअरमन म्हणून मी त्यांनी काम केलेलं आहे, संघटनेचंही काम करतायत जिल्हाध्यक्ष म्हणून. पण एक सर्व आशांचा सन्मान घेऊन एक आदर्शवत उपक्रम त्यांनी आज या ठिकाणी सादर केलेला आहे. या आदर्शवत उपक्रमाचा सर्व तालुक्यांनी त्यांनी आदर्श घेऊन सर्व तालुक्यातील आशांचा खऱ्या अर्थानं सन्मान या ठिकाणी त्यांनी झाला पाहिजे आणि त्याची मुहूर्तमेढ आज आमच्या मित्रांनी जयप्रकाश पाटलांनी या ठिकाणी केलेली आहे. खऱ्या अर्थानं ही अभिमानास्पद गोष्ट आहे आणि जिथं जाईल त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वांना बरोबर घेऊन एक संघटनात्मक, स्वतःला कितीही त्रास झाला तरी त्या त्रास सहन करण्याची ताकद ठेवून सर्वांना न्याय देण्याचं काम आज हे जयप्रकाश पाटील हे करत आहेत.
अच्छा.
मी राज्य संघटनेच्या वतीनं मी जयप्रकाश पाटलांना पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी त्यांच्या सौ खाडे मॅडम आणि जयप्रकाश पाटील या दोघांनाही या ठिकाणी त्यांच्या प्रमोशनसाठी, खाडे मॅडमचं आज प्रमोशन झालेलं आहे, त्यांनाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विशेष आनंद होतोय की मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम आरोग्यविषयक सुरुवात केलं असे माझे सहकारी बंधू आणि ज्यांना मी वैद्यकीय क्षेत्रात छानपैकी मार्गदर्शन, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा मेळावा संपन्न होतोय, अशा आदरणीय डॉक्टर अभयसिंह पवार, त्यांच्या सुवैद्य पत्नी मनीषा पवार आणि आमचे सहकारी मित्र सतीश मुरडीकर आणि ज्यांच्यामुळं मी नावलौकिक करू शकलो असे आदरणीय माझे मित्र श्रीकांतजी माळवे आणि वयानं माझ्यापेक्षा ज्येष्ठ असणारे म्हणून सन्मान करणारे प्रत्येक शब्दाला आदरणीय पंडितराव साहेब आणि ज्या कर्मचाऱ्यांच्यामुळं मला आज या ठिकाणी आनंद विशेष होतो त्यांचा सत्कार करण्याचा, अशा आदरणीय खमाटे सिस्टर, जाधव सिस्टर आणि लुकडे मॅडम आणि सर्व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या भक्कम पाठिंबामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र मायणी 100% उद्दिष्ट पूर्ण केलं अशा सर्व माझ्या आशाताई भगिनी, त्यांचा कार्यक्रम करण्याचा आजचा योग म्हणजे विशेष आनंदाची बाब आहे.
हां.
कारण आम्ही ज्यावेळेला आरोग्य कर्मचारी काम करत असतो त्यावेळेला आशा ह्या तळागाळात काम करत असतात आणि केंद्र शासनाने त्यांना मंजुरी देऊन ते पद निर्माण झालं आणि 2007ला जे आशा पद निर्माण झालं तर आम्ही 2010ला महाराष्ट्रामध्ये पहिला उपक्रम आम्ही डॉक्टर अभयसिंह पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सप्तपदी मंगल कार्यालय वडूज या ठिकाणी आशा स्वयंसेवक मेळावा राबवला गेला. आणि याचंच उत्तम उदाहरण म्हणजे सर्व महाराष्ट्राने त्याची दखल घेऊन प्रत्येक तालुक्याला दरवर्षी आशा आणि गटप्रवर्तकांचा स्वयंसेवक मेळावा आणि सत्कार मेळावा आयोजित करण्यात आला. आणि आम्ही दरवर्षी प्राथमिक आरोग्य केंद्र मायणीच्या वतीनं आशा आणि गटप्रवर्तकांचा मेळावा आम्ही उत्स्फूर्तपणे घेतो. आणि हा कार्यक्रम करत असताना सर्व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेख साहेब, डॉक्टर कोडकर साहेब तालुका आरोग्य अधिकारी आणि माझे आदरणीय doctor Amol Deshmukh sir, doctor Priyanka Babar madam आणि माझे सहकारी मित्र डॉक्टर अभयसिंह पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच राबवत असतो. आणि याला उत्तम उदाहरण म्हणजे या कार्यक्रमाला अनेक गोष्टी अडचणी असतात. आर्थिक मोबदला आम्ही कुठलाही शासनाचा न वापरता स्वयंपूर्ततेने कर्मचारी आम्ही राबवतो. आणि या मला व्यक्तिशः कार्यक्रम राबवताना माझी पत्नी सौभाग्यवती सुनंदा जयप्रकाश पाटील आरोग्य सहाय्यक आहेत, यांचंही खूप मोलाची साथ असते.
आणि त्याचबरोबर खरमाटे सिस्टरांनी आजचा कार्यक्रम हा जो दिलेला आहे संगीतमय कार्यक्रम, जवळजवळ 5000 रुपये त्या कार्यक्रमाची फी आहे, पण स्वतः त्यांनी वर्गणी देऊन माझ्या आशांसाठी हा कार्यक्रम द्यावा अशी अपेक्षेतून चांगला कार्यक्रम उपक्रम केला. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय सुरेंद्रदादा गुजगे, ग्रामपंचायती सरपंच मायणी, उपसरपंच मायणी आणि सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा वाढवली. आणि असाच मी अपेक्षा करेन की मायणीच्या सर्व आशांनी असाच उपक्रम राबवून आपल्या मायणी PHCचं नावलौकिक उत्कृष्ट असं लोकरे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली राबवावं आणि निश्चितपणे पुढील संधी वारंवार कार्यक्रम घेण्याची संधी आपल्या कार्याची दखल घेऊन घेण्यात यावी अशी आशा बाळगतो. आणि आपण सर्व आशाताईंनी मला 4 वर्ष 9 महिने मायणी PHCत उत्तम प्रकारे सहकार्य, कोणत्याही ऊन, वारा, वादळ, पाऊस, कोरोनाच्या काळात यशस्वी साथ आणि यशस्वी संघटन कसं असावं हे मी आशाताईंच्याकडनं शिकलो. मी आरोग्य सहाय्यक काम करत असताना सुद्धा मला लिखाणाची सुद्धा मदत सर्व माझ्या आशाताईंनी केली. कुठलंही रेकॉर्ड असो, कुठलंही काही असो, उपाशी पोटी राहून ऊन तारा घरातली कामं सोडून केंद्र एक कुटुंब म्हणून चांगलं सहकार्य केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि शतशः या कार्यक्रमाला विशेषतः माझे सहकारी मित्र डॉक्टर अभयसिंह पवार, त्यांच्या सुविद्य पत्नी मनीषा पवार आणि आमचे सहकारी मित्र मर्डेकर साहेब, विशाल रेडेकर, मधुकर पवार, मानेसाहेब विस्तार अधिकारी यांची साथ मोलाची लाभली आणि पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो. आणि माझे सहकारी मित्र खरमाडे साहेब, श्रीकांत माळवे आणि पंडितांना यांचंही मला मोलाचं मार्गदर्शन आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि विशेषतः माझे पत्रकार बिंदू विठ्ठल नलवडे साहेब यांचं नेहमी सातत्यानं मला भक्कम पाठिंबा असतो, त्यांचाही मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.